शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, राज्यपाल रमेश बैस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar इत्यादींसह इतर प्रमुख नेते उपस्थित असणार आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar आज पुणे दौऱ्यावरती असून ते विविध विकास कामांचा आढावा घेणार आहेत. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर ajit pawar पहिल्यांदाच युवक मेळावा घेणार आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते युवा नेत्यांना कानमंत्र देणार आहेत. विरोधकांना महाराष्ट्राची तुलना बिहारसोबत करण्याचा काहीच अधिकार नाही, कारण पालघरच्या गडचिंचलेमध्ये साधू हत्याकांड जेव्हा घडलं तेव्हा तुम्ही बिहारसोबत तुलना केली होती का, असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना विचारला. काँग्रेसचे मुंबईतील माजी आमदार बाबा सिद्दीकी यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईत उपमुख्यमंत्री ajit pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र ही सदिच्छा भेट असल्याचं रमेश चेन्नीथला यांनी स्पष्ट केलं. प्रभारी झाल्यापासून मातोश्रीवरती गेलो नव्हतो, त्यामुळे मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं त्यांनी सांगितलं. manoj jarange patil यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. maratha aarakshan देण्यासाठी सर्व कारवाई राज्य सरकारनं पूर्ण केलेली असून प्राप्त डाटामुळे टिकणारं आरक्षण देता येईल आणि कोणत्याही प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी काही कालावधी द्यावा लागतो असं म्हणत त्यांनी जरांगे पाटील यांना सल्ला दिला. अगोदर विजयी गुलाल उधळला, मग आता उपोषणाला बसण्याची गरज काय असं म्हणत chhagan bhujbal यांनी जरांगे पाटलांवरती टीका केली. प्रश्न उपस्थित करून क्रेडिट घेण्यासाठी ते पुन्हा उपोषणाला बसत असल्याचं भुजबळ म्हणाले. उद्धव ठाकरेंनी मंत्रिपदासाठी पैसे घेतले हे मी सांगितलं, जर त्यांनी मागितले नसतील तर त्यांनी उत्तर द्यावं की मागितले नाहीत, कारण पैसे ते घेतात मात्र आम्ही पैसे घेतल्याचा खोटा आरोप ते करतात असं म्हणत दीपक केसरकरांनी ठाकरेंना टोला लगावला. भाषा आणि शब्दांची निवड पाहता माझं ठाम मत झालंय की त्यांच्या डोक्यावरती परिणाम झालाय, त्यामुळे त्यांच्याबाबत मी गेटवेल सून एवढीच प्रतिक्रिया देईन असं म्हणत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली. घाटकोपरमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाच्या माजी 2 नगरसेवकांनी शेकडो कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. शाहू महाराज यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आणि त्यानुसार येत्या 8 दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होऊ शकते.
राज्यात वाढलेल्या गोळीबाराच्या घटनांचा पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळानं राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली. राजभवनात जाऊन त्यांनी वाढलेल्या गोळीबाराच्या प्रमाणाच्या घटना आणि या सगळ्या मुद्द्यावरून राज्यपालांना निवेदन दिलं. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची स्थिती ढासळली असून सरकार बरखास्त करावं अशी मागणी त्यांनी केली. कोणीतरी भाडोत्री माझ्यावरती टीका करत होता, मी त्याच्यावरती काही बोलणार नाही, मात्र एक दिवस त्याला चोप नक्की देणार असा इशारा केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी भास्कर जाधवांना दिला. त्याचसोबत मी बाळासाहेबांशी बोलून जाधवांना उमेदवारी दिली याचा देखील जाधवांना विसर पडला असं राणे म्हणाले. 15 फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अकोला दौऱ्यावरती येणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा अकोला दौरा आहे आणि यावेळी ते पश्चिम विदर्भातील लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचोल येथे शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं. हा शंकरपट 3 दिवस चालणार असून यामध्ये 200हून अधिक बैलजोड्यांनी सहभाग घेतलाय. राज्यासह मध्य प्रदेशातील अनेक शंकरपट चाहत्यांनी यात सहभाग घेतलाय आणि या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होतीये. uddhav thackeray सोमवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती जात आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचा हा जनसंवाद दौरा आहे. गंगापूर, वैजापूर, कन्नड तालुक्यातील संवादासह शहरात संध्याकाळी तीनही विधानसभा मतदारसंघातील एकत्रित सभेला ते मार्गदर्शन करणार आहेत. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाचं जनआंदोलन आपण सुरू करू शकलो आणि मध्यंतरी सरकार गेल्यानंतर जलयुक्ताची चौकशी लावण्यात आली, मात्र त्यात काही सापडलं नाही असं म्हणत devendra fadnavis आंनी जलयुक्त शिवार योजनेचं कौतुक केलं. राज्यातील पहिल्या एसी बस स्थानकाचं नाशिक शहरामध्ये लोकार्पण झालं. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते आणि आमदार देवयानी फरांदेंच्या प्रयत्नातून हे बस स्थानक उभारण्यात आलंय. अमरावतीच्या श्री श्री रविशंकर महाराज यांनी PR Pote Patil कॉलेजमध्ये 10,000 विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि यावेळी श्री श्री रविशंकर यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की देशासाठी व्हिजन ठेवा आणि आधीच प्लॅन तयार करा असा कानमंत्र दिला. येवल्यात हातमाग विणकरांना उत्सव धनादेश वाटप कार्यक्रमात मंत्री chhagan bhujbal आणि मंत्री चंद्रकांत पाटील एकाच मंचावरती आले होते. दरम्यान वयाच्या 60 वर्षानंतर हातमाग विणकरांसाठी लवकरच पेन्शन योजना सुरू केली जाणार आहे अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटलांनी दिली. राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ सावंतवाडी जिमखाना मैदान येथे करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑनलाईन पद्धतीने या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. राज्यभरातील तब्बल 500 वैज्ञानिक प्रतिकृतींसह या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले. मुंबईतील US कॉन्सुलेटला बॉम्बची धमकी मिळाल्याची माहिती आहे. पोलिसांकडून या धमकीबाबत तपास सुरू आहे आणि मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स परिसरात असलेल्या अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासाला धमकीचा मेल आलाय. मेलमध्ये अमेरिकन कॉन्सुलेट जनरलचं कार्यालय उडवून देण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
गडचिरोलीतील सिरोंचा ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवरती आली आहे. 105 गावांसाठी असलेल्या या रुग्णालयात तब्बल 18 पदं रिक्त आहेत. त्यामुळे रुग्णांचे मोठे हाल होत आहेत आणि प्रसूतीसाठी तज्ज्ञ नसल्यामुळे महिलांना उपचारासाठी बाहेर जावं लागतंय. अहमदनगर शहरामध्ये एका व्यापाऱ्यावरती जीवघेणा हल्ला झालाय. धीरज जोशी या मिठाई विक्रेत्यावरती अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीनं वार केलेत आणि त्यानंतर या हल्ल्यानंतर आरोपी फरार झालेत. तर सध्या धीरज जोशींवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यामध्ये Abhishek Ghosalkar गोळीबार प्रकरणाची पुनरावृत्ती झाली. पैशाच्या वादातून पुण्यामध्ये एकानं गोळीबार केला, त्यामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. मात्र आरोपीनं पळ काढले आणि रिक्षातून जात असताना एका ठिकाणी थांबून आरोपीनं रिक्षा चालकाला पाणी आणण्यास सांगितलं आणि तेवढ्यात आरोपीनं स्वतःवरती गोळी झाडत आत्महत्याही केली. गर्दीचा फायदा घेत रेल्वेमध्ये चढताना उतरताना प्रवाशांना मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. चोरांकडून पोलिसांनी मोबाईल हस्तगत केलेत. हे दोघेही मोलमजुरी करत उदरनिर्वाह करायचे, मात्र झटपट पैसे मिळवण्यासाठी त्यांनी चोरी केल्याचं पोलिसांसमोर मान्य केलं. भाववाढीच्या प्रतीक्षेत जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तब्बल 3 ते 4 वर्षांपासून कापूस घरामध्ये साठवून ठेवलाय. कापसाला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी हतबल झालाय. किमान 10 ते 11 हजार रुपयांपर्यंत भाव देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. येत्या महिनाभरात योग्य दर न मिळाल्यास शेतामध्ये कापूस पेटवण्याचा इशारा देण्यात आलाय. अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेल्या मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये माघ यात्रेला सुरुवात झाली. राज्यभरातून लाखो गणेश भक्त मोरगावात येत आहेत आणि हजारो भाविकांनी श्रींच्या मुख्य गाभाऱ्यात जाऊन जलस्नान केलं. राज्यभरातील एसटी कर्मचारी 13 फेब्रुवारीपासून विभागीय पातळीवरती उपोषण सुरू करणार आहेत. उपोषणानंतरही मागण्या मान्य न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा इशारा एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं देण्यात आला. बीड जिल्ह्यातील एकूण 5 सहकारी आणि 2 खाजगी मिळून 7 कारखान्यांनी गाळप सुरू केलंय. या गाळप हंगामात 28,10,019 टन ऊसाचं गाळप करण्यात आलंय. तर सरासरी 7.54% साखर उतार्यानं 21,19,968 क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. बुलढाण्याच्या खामगावमध्ये दररोज पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. खामगाव येथील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. ही बातमी News18 लोकमतनं दाखवल्यानंतर या बातमीची दखल घेत आमदार फुंडकरांकडून पाणी उपलब्ध करून देण्यात आलं. बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आणि फेब्रुवारी महिन्यातच दुष्काळाच्या झळा गडद झाल्यात. जिल्ह्यातील 143 मध्यम लघु प्रकल्पात 14% कमी पाणीसाठा शिल्लक आहे, तर 50 तलावांनी तळ गाठलाय. धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी बीडमध्ये इशारा मेळावा होणार आहे. राज्य सरकारनं धनगर समाजाला दिलेला 20 तारखेचा अल्टिमेटम संपण्यापूर्वी बीडमध्ये होणाऱ्या या सभेकडे राज्याचं लक्ष लागलंय. आगामी काळात 1 कोटी धनगर समाज मुंबईमध्ये मेंढरं आणि बारदाना घेऊन उपोषण करेल असा इशारा धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडतले यांनी दिला. परभणी जिल्ह्याच्या भूजल पातळीमध्ये घट झाली असून उन्हाळ्याला सुरुवात होण्याअगोदरच 700हून अधिक हातपंप कोरडे पडलेत. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांवरती दुष्काळाचं सावट निर्माण झालंय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुलींचा जन्मदर घसरलाय. 1000 मुलांमागे 910 मुलींचं प्रमाण आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण 922 वरती होतं आणि मुलींचा घटणारा जन्मदर चिंतेचा विषय बनलाय. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना डेंजर झोनमध्ये. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील बरांज गावामध्ये कर्नाटक एमटा कोळसा खाण प्रकल्पग्रस्त महिलांनी आंदोलन सुरू केलंय. आपल्या पुनर्वसन संदर्भातल्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवलं जाईल असं महिलांचं मत आहे आणि गेल्या 55 दिवसांपासून महिला साखळी उपोषण करतायत. खेडमध्ये माजी आमदार संजय कदम आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. जुगार अड्ड्यावरील कारवाई करण्याच्या मागणीवरून हा राडा झाला. जुगार अड्डा चालकानं एका सामान्य व्यक्तीला मारहाण केल्यानं ठाकरे गट आक्रमक झाला. नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात कार आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला आणि या अपघातात दुचाकीवरचे दोघे गंभीर जखमी झालेत आणि त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये गांजाची तस्करी करणाऱ्या 2 आरोपींना लाखो रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतलं. विना नंबरच्या गाडीच्या झाडाझडतीमध्ये पोलिसांना गांजाचा मोठा साठा सापडलाय आणि जप्त करण्यात आलेल्या 450 किलो गांजाची तब्बल 50 लाख रुपये किंमत आहे. एसटी महामंडळाच्या धुळे आगारानं राज्यातली पहिली धुळे ते अयोध्या बस सेवा सुरू केली आहे. धुळे परिवहन विभागाचे विभाग नियंत्रक विजय गीते यांच्या हस्ते नारळ फोडून धुळे ते अयोध्या या एसटी बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत जय श्रीरामच्या जयघोषात 41 प्रवासी घेऊन महाराष्ट्रातली पहिली एसटी बस अयोध्येच्या दिशेनं रवाना झाली. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरामध्ये तलवार आणि रॉडनं तरुणावरती प्राणघातक हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांची शिरपूर पोलिसांनी धिंड काढली. शिरपूर शहरातील सूरज जाधव या तरुणावरती 4 ते 5 जणांनी तलवार आणि रॉडनं प्राणघातक हल्ला केला होता. दरम्यान या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी 5 जणांना अटक केली.